आला डरकाळी फोडत वाघ रे. तब्बल एकोणीस वर्षांनी ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर. मराठी अस्मितेसाठी एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंनी आज विजयी मेळावा घेतला. या पार्श्वभूमीवर राज्यभरातून अनेक कार्यकर्ते मुंबईत दाखल झाले आहेत. rajthackeray आणि उद्धव ठाकरे मेळाव्यासाठी एकाच वेळी घराबाहेर पडले होते. rajthackeray आणि उद्धव ठाकरे हे तब्बल एकोणीस वर्षांनी एकाच व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा याची देही याची डोळा पाहण्यासाठी अख्खा महाराष्ट्र एकवटल्याचं पाहायला मिळतंय. rajthackeray आणि उद्धव ठाकरेंची वरळी डोममध्ये थाटात एंट्री झाली. एंट्रीला आपले ठाकरे गाणं वाजलं आणि फक्त वरळी डोमच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राच्या डोळ्यात आनंदाश्रू तळाले. दोन्ही भावांनी एकमेकांना मिठी मारली. त्यानंतर व्यासपीठावरून अवघ्या महाराष्ट्राला अभिवादन केलं. आज ठाकरे बंधू एकत्र येत नाहीये तर मराठी बाणा एकत्र येतोय अशी प्रतिक्रिया जमलेल्या मराठी प्रेमींनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.